नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते मराठी चस्कावर. फरक कलर्स मराठीवरची जी मालिका आहे Ashok Ma Ma, या मालिकेतल्या भैरवीचं पुन्हा एकदा लग्न होतंय अनिश सोबत आणि त्यासाठी ती खास तयार होते, नटते थटते. बरं, नवरी बराच वेळ नटत होती खरं तर. किती वेळ लागलाय?
साधारण मी 10 वाजल्यापासनं तयार व्हायला सुरुवात केली आणि आता किती 1:30, 1:45 झालेत. माय गॉड! <laughs>
खरंच म्हणजे नवरी बनणार आहे.
ये दुल्हन वक्त लगाएगी.
वर्क लगाएगी. <laughs> पण खरंच किती छान दिसतेस, म्हणजे अजून छान दिसणार आहे ती, म्हणजे दागिने आहेत अजून अजून जास्त सुंदर.
<laughs>
आणि अनिशला असं बापरे ही कोण आहे <laughs> असा काहीसा धक्का बसणार आहे का?
असाही आणि साधारण अजूनही धक्का बसणारच आहे. धक्का तर मिळणारच आहे आणि दुसराही धक्का मिळणार आहे. कारण का अर्थातच सीरियल म्हटलं की ड्रामा आलाच.
ड्रामा आहे.
<laughs> या लग्नात सुद्धा ड्रामा आहेच.
ड्रामा आहेच. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज जे मामांना कळलं आणि त्याच्यानंतर हा जो घाट घातला गेलाय वटपौर्णिमेच्या निमित्ताने, अगदी कसं वाटलं जेव्हा पुन्हा एकदा स्क्रिप्ट आली आणि लग्नाचा सिक्वेन्स म्हणजे खूप मोठा तामझाम असतो मालिकेतला.
हो. मला तेच आठवलं.
हां.
खूप मोठा तामझाम, कारण का एकदा मालिकेतलं लग्न करून झालंय आणि ते मालिकेतलं लग्न म्हटलं की प्रॉपर खऱ्या लग्नासारखे विधी आणि सप्तपदी आणि सगळं म्हणजे वेळ लावून केलं जातं.
हो.
आणि तसेच तेव्हा तर मी नऊवारी नेसली होती आणि ती नेसून म्हणजे नेसली होती, ती शिवलेली नव्हती. सो त्याच्यामुळे पण मजा असते ऍक्च्युली. इतकं छान वातावरण आहे, सगळ्यांनी छान नवीन नवीन साड्या नेसल्या, दागिने, आणि हे मुलींना आवडतंच, त्याच्यामुळे हे वातावरण खूप छान वाटतंय आता.
हो. बरं, नवरीने नटायला इतका वेळ घेतलाय आणि त्यात इनपुट्स तुझे असतीलच. आता तू सांगत होतीस की अशी फुलं लावूया, असं काही करूया, काय अजून काही इनपुट्स होते?
हो. मला लूकच्या बाबतीतच थोडंसं की तो रिपीट नाही व्हावा आणि अर्थातच जरा हे कसं वाटतंय, ते कसं वाटतंय, हे तर सुरूच आहे. कॉम्बिनेशन करून बघायचं आणि जे चांगलं वाटतंय ते डन करायचं. सो किती वेळ लागला तरी सुद्धा ते चांगलंच होईपर्यंत मी वेळ लावते थोडासा.
नक्कीच. बरं, वटपौर्णिमा आहे, तशी वटपौर्णिमा म्हणजे घरची आईची वगैरे अशी कधी बघितली असशील, तिथे असं आपण लुडबुड करतो ना छोटे असताना, असे काही एखादी लुडबुडचा किस्सा आहे तुझा?
<chuckles> वटपौर्णिमेचा असा काही किस्सा नाहीये. माझी आई अशी तेवढी पूजापाठ वगैरे करणारी नाहीये आणि पण येस, आमच्या घराबाजूलाच एक मोठं वडाचं झाड आहे आणि तिकडे बायका लहानपणापासून मी येताना बघतीये, त्यांना पूजा वगैरे करताना बघतीये. सो आणि जास्त मला वटपौर्णिमेबद्दल मी जेव्हा वटपौर्णिमेचे सीन्स केले तेव्हाच कळलं ऑनेस्टली. <chuckles>
बरं, तर असं आहे आणि यावेळेला फ्रुट्स खूप असतात आणि फ्रुट्स प्रचंड खायला मिळतात. काही खाल्लेस आंबे, फणस असे सगळे आलेत का सेटवरती?
आंबा खाऊन बघितला आणि तो जो चेहऱ्यावर येतो तेव्हापासनं मी कानाला खडा आहे की नो आंबा ॲट ऑल.
आई गं!
कारण एकदा खाल्ला आणि तो लगेच माझ्या चेहऱ्यावर येतो. <laughs>
बरं, आता सीन्स नेमके कसे होणार आहेत? काय होणार आहे? काय बघायला मिळणार आहे? काही छोटंसं थोडंसं?
थोडंसं एवढंच मी सांगू शकते की मोठा ड्रामा आहे आणि मज्जा येईल, काहीतरी वेगळं बघायला मिळेल आणि बघा भैरवी कशी मंडपात पोचते. <laughs>
बरं, आणि अर्जुनचं नेमकं काय म्हणजे आता तो फ्रेंड म्हणून आलेला, त्याच्यानंतर जलस झालेला अनिश थोडाफार आणि ते तुला हँडल करायचं होतं आणि भैरवीला नंतर कळलं की मी प्रेमात आहे अनिशच्या.
हो.
आणि कसा नेमका हे सगळं होणार?
येस, कारण अर्जुन आला आणि खरं तर अर्जुनमुळे अर्थात अनिश आणि माझ्यामध्ये थोडंसं काय म्हणतात अडथळे आले आणि त्याला थोडंसं इन्सिक्युअर झालं. पण त्यामुळेच तोच एक रिझन होता ज्याच्यामुळे मला रिअलाईज झालं की माझं माझ्या नवऱ्यावर किती प्रेम आहे आणि मी काय त्याच्यातलं चांगलं बघितलं पाहिजे, हे मला अर्जुन दाखवून गेला असं म्हणता येईल.
जुना मित्र भेटून असं छान वाटलं असेल आणि आता तो एक एनर्जी देऊन गेलाय पुन्हा एकदा. तर काय सांगशील, म्हणजे आता वटपौर्णिमेच्या निमित्ताने बघायला तर खूप छान मिळणारच आहे, पण जाता जाता एक छोटंसं उखाणा घेतला जर भैरवीने अनिशच्या नावाचा.
बापरे!
<laughs>
भैरवी आणि उखाणा हे विरुद्ध आहेत, कॉम्बिनेशन आहे, त्याच्यामुळे I don't know, तूच मला काहीतरी सुरुवात करून दे.
कॉम्बिनेशन. मी
वाटीत वाटी, what what वाटी वाटीत <laughs>
what is भैरवीचा what उखाणा, वा वा, म्हणजे तिच्या स्टाईलचा.
वाटीत वाटी काय असतं ग? मेथीची भाजीत भाजी, सॉरी, भाजीत भाजी मेथीची, अनिश आणि माझी मैत्री प्रीतीची.
भाजीत भाजी आणि मेथीची येते.
ओय. <laughs> तुम्हाला काहीतरी सुचतंय? आपल्या इराच्या आईला काहीतरी सुचतंय?
हो, या.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, अनिश रावांनी दिलं मला सौभाग्याचा आहेर. Wow wow wow, thank you.
वा वा वा,
<laughs>
किती गोड आणि किती छान, मस्त.
Thank you.
बरं, अशी मालिकेत शूट सुरू आहे आणि नटापटा मॅडमचा सुरू आहे अजून सुद्धा. So thank you so much तुला आणि खूप छान दिसेलच ती आणि जे आपण बघूच. Thank you so much.
Thank you. लग्नाला नक्की या.